किचन मध्ये तिला ऐकू जाईना नुसतं. रिमोट कुठे ठेवला?
काय?
अरे रिमोट कुठे ठेवला ते विचारतो. लाईट नाही मध्ये, इथं चालू नाही वर.
आता इथं रिमोट दिसणार तुम्हाला, चष्मा घालून बसायचे नसते.
हा?
हा
हा, तो तिकडे ठेवलाय.
आता सगळं काम हा भांडे घासत होते.
काय काय करू राहील? काय करत होती? आणि मी दोन तीन आवाज दिले तुला.
ऐकलं ना मग आले ना.
रिमोट विचारत होतो, तो टीव्ही चालू करून दे मला.
मग तुम्ही खाल्लं पिल्लं ना तर पाहिजे लगेच.
मग आता काय काम आहे? ते काय मी काय म्हणतो ऐक तरी, उद्या संक्रांत आहे, मग त्या पोरीला आणि ते जावायला बोलून घेते का?
काय? हा काय
बोलून घे.
आदल्या दिवशी आले म्हणजे ते मटण मागते ना आपल्याला.
मग जाऊ दे, खाऊया ना, कोणासाठी आहे? एक पोरगी आहे आपल्याला.
तुम्हाला माहिती आहे जावई कसा आहे आपला.
यायला ते आहे. ये.
अहो मी काय म्हणते तुम्हाला, आपला जावई कसा आहे माहिती ना, तो लगेच ते सणाचं जाऊ दे म्हणून पहिले मला मटण खाऊ घाल.
पण आपल्याला आपल्या पोरीसाठी तर त्याला त्याच्याबरोबर बोलावंच लागत आणि तिच्याबरोबर एकटीला कुठे बोलत ते मागच येतं.
आणि तिची ना नजर चांगली नाही, तुम्हाला माहिती ना.
मला माहिती आहे. मग आता आप- ते आहे ते पहिल्यापासूनच, पण आता आपण पोरगी देऊन फसलो, आता काय करते?
जरशी बी लक्षण पाठ नाही, मी तवाच ती पोरगी द्यायला. आता तुमच्या मान्यावर बोलते मी, ते नजर उतरव त्याची माहिती मला.
हं? कोण? हा, ते आहे, ते त्याला काय ते लई टुकार जावं.
तिला लोक पाहुण्याला पाहुण्याला.
तिलाच लाव आणि त्याला पाहायला लाव बरं.
हॅलो, हा पायल काय ग, काय करू राहिली? पाहुणे आहे घरी? हा का? हा काय नाही, द्या ना मग पाहुण्याकडे सांगते. हॅलो, हा पाहुणे सासूबाई बोलते. हा नाही नाही तुमचे मामा म्हणले उद्या या म्हणे कार्यक्रमाला, उद्या संक्रांतीला. आजच येऊ राहिले का? बरं बरं या.
दोन दिवस बाकी आहे संक्रांतीला म्हणा, अजून उद्या बोलवलंय.
अहो संक्रांतीला दोन दिवस मामा म्हणते, तर मग उद्या या.
आज आज आम्ही बाजारात जाणार आहे म्हणे.
हा का निघले म्हणे. बरं बरं या मग, जाऊ दे. हा चालेल, ठेवू का? पाहिलं
अरे फोनही नाही केला त्याच्या अगोदर निघले.
तुम्ही आम्ही येणारच होतो. असं तर जावई भेटला बाई, कधी पाहिलं का सासूवाडीतच पडेल.
बरं चालते, बाहेर काय खाऊन घेऊ सगळं.
चला आता तुम्हाला ना जावंच लागणार आहे, मटण बिटन आणावंच लागणार.
हा? आणतो आणतो, पाहतो मी आता. दरवाजा लावून घे.
हा
हम्म, ये. हं.
मग जातात का तुम्ही?
आता ती येऊ तर दे मग.
मग ती यायच्या आधी आणून बिनून धुवा.
किती आणायचं?
हा ना एक दीड किलो, माहित नाही का ते पाहुणा कसं आहे.
आईला ते तर असं मला गळ्यात पडलंय ना या पोरीसाठी. आता तिला तिला तू सांग, त्याला जरा चांगलं झटके जायचंय म्हणा, नुसते खायचं.
हा त्याचा ऐकत होतो पाहुणा, माहित नाही का तुम्हाला कसं आहे चढेली.
हं? हं.
जा द्या एक दीड किलो या घेऊन, एखादी बाटली आणा त्याला.
देशी आणीन बरं.
देशी आणा, कोणती आणा ते कोणती पित.
हा देशी आणीन. ते काय फुकटे काही लागत आहे त्याला चालत.
हा जा मग, तिकडूनच पिशी घ्या, तिकडूनच आणा.
हा घेतो मी तिथून पिशवी घेतो.
हा मी तर येऊ का मग वावरातून?
हा ये, जाऊन येतो मी, येतो जाऊन.
घासाला पाणी लावून येते.
हा ये.
चपला कुठं टाकले पण नाही. जा.
आवडले पाहू दे त्यांना, आपण सांगितलं निघाले म्हणून. चाटा तरी कवर मारणार.
पायल, अगं आवरलं तो.
काय हो? कुठं जायचं?
अगं तो आई बापाचा फोन आलता.
कुणाला का?
हा चल, दोन दिवस आधी जाऊ आपण, परत आपल्या घरी येऊ सं संक्रांतीला.
दोन दिवस का आला?
मग अगं दोन दिवस सण पुढे आहे ना, त्याच्या आधीच बोलायचं ते आपल्याला.
मग
मग आपल्या आपल्या सणाला परत निघून येऊ आपल्या आपल्या घरी.
हम्म. बर.
मग संक्रांतीला कुठं तो आहे बापाकडे मुक्कामी राहून चालेल का? मग आपल्या घरी देवपूजा करावं लागेल ना.
हा हा,
हा मग चल घे तो बॅग पिशी घे चल. येऊ दणकून मस्त मटण बिटण त्यांच्याकडून काय सोडी ती त्यांना. हा हा चल.
चला. कपडे छान दिसतात का?
हा मग मस्त ड्रेस घातला चल. हा मग तो कसे घातले मग आता काय करते, गाडी तिकडून रस्ता उतरला आपण.
मॅचिंग झाला ना? अहो रिक्षा करायचं ना पेशल.
आता तो घर आहे ते आई बापा घर किती लांब आहे.
तुमच्याजवळ गाडी नाही बाई.
हा इथं
अहो चप्पल इकडे काढ ना.
खबर तो आई बापा खर्च खराब होईल काय?
हा मग
झोपेला काय घरात
कडी बाजून.
कडी
हा
मामा हो मामी
हा, उघडा आहे ना, उघडा.
उघडे
हा ये. बाई कोण दिसत नाही आता? कुठे गेली
मग गेले ते पुढं पाहिजे फोन लावून पाय
दादा? पाणी
गाठीत असेल.
जाऊन पाहू का?
हा पाय बरं जाऊन होय आण बोलून पटकन.
हे चुलीवर शिजू का मग मटण?
हा सुरू ठेव.
देते ठेवून त्याच्यावर. घर काळं होतं नाही का?
ठीक आहे.
काय करताय?
आले काय?
आली आली, ये ये ये
हो
बरं झालं बाई, आले. पाहू ना
घरात बसले.
या इकडे बोलव आता इथं.
घरात बसल्या. अगं मग आता ते घर काळं होतं ना म्हणून म्हणले इथंच करा, इथं शिजा
हा इकडे बोलव.
काय शिजू राहील?
मटण.
मटन आण, मटन आण, तुला आवडतं.
मटण आणलं होतं आपण सकाळीच आणून. अं, तुम्हाला फोन केला पाहुणे म्हणे आम्ही लगेच निघलो.
हम्म. हा ते म्हणत होते बाई मटण खायला बोलावलं म्हणे.
म्हटलं आता पाहुणे परत वापस जातील, दोन दिवस राहणार आहे म्हटलं मग करू मटण बिटन.
हा
चल मी आणते पाहुण्याला बोल ना, बोला तुम्ही बापले की मी आणते बोलू.
दीड किलो आणलंय, दीड किलो आणलं. हा बस ये.
पाहुणा बी ना आता इकडे यायचं ना घरी, काय गेले काय माहित. बस दार तर लावून घेतलं. पाहुणे मध्ये बसले काय?
हा? ए, कुठे गेला तुम्ही सासूबाई?
अहो तिकडं मटण टाकलं शिजायला, म्हणलं चला तिकडं.
पण आता आम्ही घरात, तुमच्या घरात पत्त्या नाही. हा?
अहो पण आता नवं घर आहे, घर काळं होतं ना
काय ना वगैरे काळा होतं काही गॅसवर टाकायचं का काय
म्हटलं, इथं घर काळं होतं ना चुलीवर शिजायला टाकलं.
हा का? हा काय होतं माहिती मामी, मटणाचं बरं की मी काय मटण खायला नाही आलो तुम्हाला एक सांगत नाही.
आणि तुम्ही लांब असाल तिकडं
हा आता कसं आता रे मामी, असं काय करता?
एवढ्या जवळ.
जवळ आहे तुमचा.
अहो कोण जर पाहिलं मग?
काय नाही, तुमची पोर तिकडे आहे ना, मटण शिजू राहील ना, मी एवढं काय टेन्शन घेत.
हा हा
बरं झालं तुम्ही एकट्यात आला घरी, मामा नाही येणार.
म्हणजे अहो तुम्हाला तिकडे चहा होते तिकडे चला म्हटलं.
अहो जाऊ ना पिऊ ना, थांबा ना मामी. काय अहो मला तुमची इतकी खत वाटली काय सांगा.
माई अहो दोन दिवस नाही तुम्हाला जाऊ.
हो अहो मला दोन नाही नाही मामी मी काय ऐका ना, तुमची पोर नाही ना येईल आपल्या, मी ना दारू थांबा.
असा काय
मला मला आहे ना तुमच्याशी एक बोलायचं मामी,
ये काय करायचं?
तुमच्याशी एक बोलायचं.
काय?
ऐका ना, मी काय म्हणते बघा, मला आहे ना अहो आपल्या येतील कोणी.
आणि दार कोण लावली तुम्ही? ऐका तमाशा.
ऐका ना ऐका ना ऐका तुम्ही.
अहो तुमचं सासरा येईल ना.
हा ऐका खरी, मला ना दोन दिवस लय वाटते माहिती का मला.
काय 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 बोलू राहिले जावई तुम्ही?
काय
हा तुम्हाला लग्न करून दिलं, माहिती एक दिली तुम्हाला.
अहो हा पण दिलेली आहे, पण तुम्ही मला इतके आवडताय ना मामी, खरंच मला तुमच्याशिवाय झोपच येत नाही.
हो झोप येत नाही म्हणजे काय बोलू राहिले तुम्हाला ते वाटतं का?
हो खरंच ना.
हा गॅस आपल्याला पाठायचं बरं का.
का
मग म्हणजे तुम्ही जावई आणि तुम्ही सासवड मला ठेवू राहिले, तुम्हाला काही लाज बीज वाटते का? हा
अहो त्यात काय विशेष एवढं मामी, एवढं काय तुम्ही हे करताय?
आपण माई पोरगी तिला जर माहित झालं ती काय म्हणाल तिचा बाप.
अहो हो आणि मी ज्यावेळेस पुरीला पाहायला आलो ना तेव्हाच तुम्ही मला आवडला का खरंच.
हं. अहो काय बोलू राहिले पाहुणे तुम्ही?
शपथ कोट नाही बोलत हो तुमच्याशी.
मला तर तोंड दाखवायला जागा नाही ठेवली तुम्ही आता.
नाही वास नाही करू मामी बा, आता आलो मी आता राहतो मग कमी टेन्शन घेऊ नका.
हं. मग कमी नाही नाही तुम्ही मटण खाल्लं की नाही का बरोबर?
हा आज दिवस नाही, आज दिवस राहतो मुक्कामी मला. ऐका हा शांत बसा, मी एक सेपरेट रूममध्ये राहील.
काय बोल राहिले बाई पाहुणा? हं.
हां ये संध्याकाळी तिला रूममध्ये.
कुठं? तुम्हाला काही वाटत नाही का तुम्ही काय बोल राहिले? मी ना सांगते कोणाला सांगते त्याच्या बापाला.
मामी हो मामी बोल नका हो मामी, कोणा सांगा बरं मामी.
नाही मी सांगत नाही.
मामी तेव्हा परत जाऊ तुमच्या घरी येणार नाही.
नका ते ना जा
हा परत असं सांगितलं नाही हो मामी.
तुम्ही फक्त या.
आईला बरं झालं होतं मामी भेटली होती घरात. बायको तिकडे मटण शिजू राहिली, त्या त्या आता सासूबाई बाबा जाऊन तिकडे का आता मटण नाही खाऊन देते काय नो. आईला राडच करते काय काय माहिती. चला आता पाहतो जाऊ.
अ, भाजी पाहिजे का बाई?
हा
भाजी पाहिली ना तिला, आत्ताच पाहिली ना.
जाळ लावायचा थोडा.
सुक सुक केलं.
काय मामा इकडे होते काय?
हा.
हा
मामा मामा इकडेच बसते तुम्ही?
बस ये बस ये बसा बसा.
बसा.
ते मी केव्हा तुम्हाला बस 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 बाय बस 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 मी का मी काय कमी बसतो वाटलं सर.
अगं बसू दे, बसतील बस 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 बसू दे.
अहो फुटलं ते.
गमेला तुट मध्ये बसतील, गमेला मध्ये
नाही रे काय
तुमचं वजन का कमी आहे का?
बसा. ग गमेलाच बसा.
जा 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 काय आहो. नाही रे काय झालं, मी तिकडेच वाट पाहत तुमची, म्हटलं आता जायचं पण काय तुम्ही आले नाही.
हा. आता दोन दोन माणसं लागत का बोलायला?
नाही नाही तसं नाही, पण म्हटलं आता घरात आराम करतोय.
मग
मला काय माहिती इकडे मटण शिजत आहे.
मग
मामी आल्या बोलल्या काय अहो तिकडे चला म्हणून मटण शिजत तिकडं असं.
हे काय आहे, काय नाही.
काय काय चालेल बरं आहे ना मामा?
तू अर्धा तास झाला बोलायला गेली.
ते चहा पित होतो.
हा
चहा करून दिली म्हणले पोरगी तुम्हाला बोलायला गेली ना तिकडं गोठ्यातच, मग मी दिला कबर चहा करून.
हा असं.
अरे पण एवढा वेळ चहा लागत होता.
आता काय सांगू तुम्हाला, पाहुण्याला माहिती किती चहाची तलप आहे.
आणि तुम्हाला काय जावाय का आजच आलाय का? तुम्हाला चांगलं जावायचं आठ माहिती आहे ना.
आता जेवायला तयार झालंय. हा?
तर मटण शिजलं ना.
झाला ती भाजी झाली का पाहते मी, घ्या जेवण द्या काढून.
हं.
ये पा.
नाही मी थांबणार आहे यादाच.
नाही नाही, काय
नाही
अहो या आता काय
थांबत तुम्ही?
म्हणजे आम्हा
सांग.
अगं तूच म्हणली ना दोन दिवस थांबायचं.
दोन
हा नाही
अगं ते हा
दिवस म्हणले होते मी पण सण सुद्धा बाई तू जातोय घरी.
पाय घे सांग घे.
काय तुम काय बोलली का?
नाही नाही विचार कर म्हणजे जाऊ काल काय बोलत.
ती का बरं अशी बोलते?
अहो मी थांबणार आहे बोललो त्यांना, म्हणलं आम्ही आहे आजचे दिवस.
तू आता एक काम कर, साडेबाराची गाडी आहे.
नाही हो मामा ऐका जरा.
साडे नाही नाही साडेबाराच्या गाडीने जाय. आता आम्हाला बी बाहेर जायचं जरा.
म्हणजे
एवढी काय गडबड करायली?
आम्ही आता आम्ही बाहेर जाणार आहे.
नाही नाही मग तुम्हीच काय
तुम्हाला उद्या बोलवलं होतं, तुम्ही आज आले, आता आम्ही थांबून राहिलो होतो.
नाही मग जा जा, तुम्हीच खाते मटण यायचं. तो आई बापाला मला माहिती किती, तो आई बापाला ना किती माणूस की कळालं म्हणजे जवळ त्याला कळा ना म्हणल्यावर.
जा दे, माझ्या नवरी
हा हा हा
माझ्या नवरीची इज्जत नाही ना, मला मला बी नाही थांबायचं एवढं.
ए अगं जेवण घ्या आता.
काय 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 खाते मामी?
नाही नाही आम्हाला
हा
हा
जेवायचं.
ते म्हणते आम्हाला काढून देऊ राहिले.
एवढं बघून का
बळच काढून देऊ राहिले. आम्ही स्वतः म्हणतोय मुक्कामी
चला चला
पण मग आता एवढं मोठं केलं ते.
थांबायचं. तुम्हीच प्या तुम्हीच खा.
चला ना,
थांबा, मी धर मी धर मी धरू लागतो,
मग नाही खायचं तुम्हाला?
आम्हाला नाही खायचं.
एकटीला कळ लागेल हाताला. हा आता एवढं एवढं मोठं केलंय ते मटण, मग कोण खाणार त्याला?
अहो खा एवढं लागलं तर. हा
मुक्कामी राहणार आहे.
आपण तुम्ही काढून द्यायले आम्हाला.
हा
डबा डबा दे भरून.
मग डब्यात भरून
नाही नाही नाही
नाही नाही आम्ही घरी घेऊन जातो आणि तिकडे खातो. विकत घेऊ हा.
बघून ये ना.
हा विकत घेऊ ना आपण.
हा, यांचं नाही खायचं.
नाही नाही बस खाली बस.
तू इकडे, मी तुला सांग.
चला तुम्ही. आता काय सांगते
इकडे बस मला.
तू इकडे.
मला?
अगं काय कर, पाहुण्याला जेव का. ह्या बाई मी काय सांगते, तो नवरा ना काही चांगला नाही. आम्ही बोललो त्याला मटण खायला, पण तेच सारखी नजर माझ्यावर.
काय केलं
मला म्हणे आज मुक्कामी राहतो आणि मी साईडला झोपून आणि तुम्ही माझ्याकडे या.
बाई?
त्याला लाज आहे का काही? त्याच्यामुळे तू त्याला थांबून नको देऊ बरं इथं. पहिले घेऊन जा त्याला इथून. हा ते मटण गेलं चुल्या तिकडे फेकून देईन मी.
हा बाई असं कर मग.
मी त्याला काहून काही म्हणले नाही, तुला त्रास देईन तो. आणि तू पण त्याला काहीच म्हणून देऊ नको, तुला काही म्हणत नाही असं समज.
हा
हा त्याला पहिले काढ इथून.
काय झालं?
मग देऊ का काय? थांब मी कॅटलीत भरून देते.
हा
काय हो नका ए काय आला किती
मटण भरून देते तुम्हाला.
आता घ्या ना,
मी रस्त्यात घेतो भाजी.
हा दे त्या कॅटलीत दे टाकून,
आहो नका.
हा
कॅटलीत दे टाकून,
तुम्हाला खाऊ घालते घरी का?
नाही नको नको. मग तुला यायचं तर ये, नाही तर मी माय मी चाललो.
कॅटलीमध्ये दे टाकून.
हा नाही काय आला किती
थांबा ना, येऊ द्या ना,
हो
ते
येऊ द्या ना, मला
अहो एक
मटण जाय घेऊन दर का पायल
मला पाहिजे.
दर हे घेऊन जा,
मटण जाय घेऊन ये.
चला
जा घेऊन.
म्हणजे मुक्कामी नाही का?
पाहुण्याला खाऊ घाला
नाही नाही मुक्कामी नाही.
अरे मुक्कामी राहिला असतं का बरं?
मुकाम नाही राहायचं. चला चला आपल्या घरी.
पायल, दोन दोन तीन बाजरीची भाकरी टाक आणि पाहुण्याला खाऊ घाल.
हा
हा
जा आता.
सण सण सुद्धा आपल्या घरी चला.
हा
जा घेऊन जा तू.
सणासुदीची बरे जास्तीची घरी नाही का?
चला तुम्ही तुम्हाला लई बोलत येतात. चला काय?
अगं मटणही नाही आणि मुक्कामही नाही मावाला.
हा
हा ही का पद्धत आहे तो आहे बापायची.
चला काही नाही, चला तुम्हाला घरी येणार सांगते.
हम्म.
चला चप्पल घालले मला.
आता घरी गेला काय मग तुझ्या हा, चप्पल किती?
ते पहा बरं सणासुदीचे काय
नाही नाही पण मग काय झालं असं एवढं रागा रागान गेलं तन करीत ते?
झालं काय? मी तुम्हाला आधीच सांगितलं होते जावई मला अजिबात पटत नाही. आणि मी मध्ये गेले ना तिकडं, मी बोलायला गेले तिथं माझ्याजवळ येऊन बसला, गै गै दरवाजा लावून घेतला आणि म्हणतो का मामी मी आज मग कमी येईन, मी तिकडं बाहेरच्या रूम मध्ये झोपन आणि तुम्ही तिकडे या.
पण मग हा हा
मग त्याला लाज वाटली काही?
तू माझ्या देखत सांगायचं काम नाही तुझं मग.
अहो आपल्या पोरीला त्रास होईल.
अगं काय पोरीला त्रास होईल तर चांगलं त्याला टापरलं असतं ना.
हा नाही जाऊ दे, मी तिला सांगितलं, तिला म्हणलं तू काही बोल नको, मी बोलत नाही, त्याची खोड काही जाणार नाही.
हा
जाऊ दे, चला वाढून देते मी तुम्हाला.
हा हे पातेल्यातच खाऊ आपण, मध्ये जाऊ घेऊन.